नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला 37 छातीचा ब्लाऊज कटिंग दाखवते कटोरीमध्ये. तर सगळ्यात अगोदर आपण उंची टाकू. सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची 14.5 इंच. ब्लाऊज शिवून होणार 13.5 इंचावर. एक मार्किंग करून घेतली. आता याच्यामध्ये उंची तुम्ही 15-16पर्यंत घेऊ शकतात, कस्टमरच्या आवडीनुसार उंची असते. शोल्डर टाकायचं आहे आपल्याला 5.5 इंच. 37 छाती आहे, नीट लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर मोंड्यासाठी पण 5.5 घ्या. आता 37चा चौथा भाग कसा काढायचा ते फोल्ड करायचा. चौथ्या भागामध्ये आपल्याला 2 इंच लूजिंगसाठी ठेवायचं आहे. चौथा भाग जेवढा येतो तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे. चौथा भागाला 9.25 इंच, तर 9.25मध्ये आपण परत एकदा 2 इंच जास्त घ्यायचं आहे. मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची ते दाखवते. 2च इंच जास्त घ्या. आता हे माप किती बसतंय, जवळजवळ 11.5 जरी धरलं तरी चालते. खाली आपण 11 इंच घेऊ, अर्धा इंच कमी करायचं फक्त. एक सरळ लाईन आखून घेतली. मोंड्यामध्ये शोल्डरपासून थोडंसं अर्धा इंच पाठीमागं यायचं, तिरकी लाईन आपल्याला एक आखून घ्यायची. अर्धा इंच आलं तरी फिटिंगला व्यवस्थित येऊन जातं, चून वगैरे पडत नाही मोंड्यामध्ये. आता कंपल्सरी 1.5 इंच आपण पाठीमागचा मोंडा घ्यायचा आहे आणि 1 इंच आपल्याला फ्रंट मोंडा घ्यायचा आहे. आता जो आपला मोंडा आला किती 5.5 इंच, त्याचा आपल्याला मध्यंतर काढायचा आणि जी आपली ही फिटिंगची लाईन आहे हे तिन्ही पण आपल्याला जॉईन करून घ्यायचे, तिन्ही बाजू परफेक्ट असं कटिंग येऊन जाते. एक तर शोल्डर गळा तुम्ही 2 इंच 2.25 इंचाचा घ्या किंवा 2.5 इंचाचा घ्या, तरी पण ब्लाऊज हा फिटिंगला व्यवस्थित येऊन जातो. जवळजवळ मी 2.25 इंचच घेते, 2.5 घेतलं तरी परफेक्ट असा बसून जातो. हा पाठीमागचा भाग आहे, तर मग मी गळा आपल्याला जेवढा असेल आवडीनुसार तेवढा घ्या. 9.5चा गळा घेतलाय, त्याच्यामध्ये शिवून हा 9 इंचाचा होऊन जातो. आता खाली अर्धा इंचाने मी जास्त घेतलाय आणि त्याच्यानंतर मग आपण वेगळ्या पद्धतीने गळ्याला आकार देऊ शकतो. मी गोल गळा घेते अशा पद्धतीने. आता 1.5 इंच आपल्याला इथं पाठीमागे यायचं आहे. ही फिटिंगची आपली लाईन झाली. नंतर आपण याची कटिंग करून टाकू. हा झाला आपला पाठीचा भाग. तर 37 छातीचा आहे, पुन्हा एकदा सांगते.
आता आपण गळा नंतर कटिंग करू, अगोदर आपण फ्रंट भाग हा कट करून घेऊ. आता पाठीमागचा भाग जसा आहे तसाच आपल्याला टाकून घ्यायचा आहे, काही बदल करायचा नाही याच्यामध्ये. आपण एकदा थोडंसं प्रेस करून घेऊ, म्हणजे थोडासा छाप जातो. आखून घेतल्याच्या नंतर परत एकदा आपल्याला माप चेक करायची, शोल्डर झालं, मोंढा झालं, गळा झालं. आता याच्यामध्ये बदल काय करायचा आहे, ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो तर त्यावेळेस आपण क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच जास्त घेतो, वेगळी काढतो. तर याच्यामध्ये आपण 1 इंच खालच्या बाजूने घेऊ, म्हणजे आपल्याला क्रॉस पट्टी वेगळी काढायची गरज पडणार नाही. तर याच्यामध्येच आपलं ॲडजस्ट होऊन जाईल. ही आपली फिटिंगची लाईन झाली, तुम्हाला थोडीशी दिसते. आणि हा झाला आपला फ्रंट मोंढा, अर्धा इंच एवढा खाली उतरलो आपण. आता याच्यामध्ये परत एकदा आपण शोल्डर चेक करू. ह्या लाईनपासून 5.5 वर बरोबर मार्किंग केली आपण. त्याच्यामध्ये गळा जेवढा आहे तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. आता फ्रंट गळा आपण 6.5 इंचाचा घेऊ. त्याच्यामध्ये तुम्ही जास्त कमी करू शकतात कस्टमरच्या आवडीनुसार. आता गळ्याला आपल्याला लगेच गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. आता आपण 2.5 इंचाचा एक पॉइंट द्यायचा आणि एक लाईन सरळ आखून घेणार. आता ही झाली आपली क्रॉस पट्टी. आता काय करायचं आहे आपल्याला 0.75 इंच परत एकदा वरती यायचं आहे क्रॉस पट्टीसाठी. इथपासून आपण 2 इंच तरी आपल्याला अंदाज घेऊन आपण 2 इंचावर इथं क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे क्रॉस पट्टी ही व्यवस्थित येऊन जाते. आता 37 छाती आहे तर आपण 5.75 इंचाचं जरी कटोरीला काढलं तरी पण चालतंय. तर जवळजवळ 5.5 घ्या किंवा 5.75 घ्या. तर मी 5.75 इंच घेतले. तीच लाईन आपल्याला वरती घ्यायची. आता 1 इंच आपण गळ्यासाठी वरती येऊया आणि नंतर आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे. तर आकार देताना एकदम सिंपल पद्धतीने आकार द्यायचा आहे, बघू शकतात. आता हे माप आपण चेक करू. 2 इंच जरी भरलं तरी पण ठीक आहे, व्यवस्थित येऊन जाते फिटिंगला. अशा पद्धतीने आपला कटोरी भाग आपण पूर्ण अस्तरवर आखून झाले, एकदम परफेक्ट. आपल्याला पेपर कटिंगची गरज पडणार नाही, आपण डायरेक्ट पण अस्तरवर याची कटिंग करू शकतो. बदल काय झालाय, फक्त आपण 1 इंच क्रॉस पट्टीमध्ये जास्त घेतले.
मी हर एक ब्लाऊजचा स्टिचिंग व्हिडिओ पण तुम्हाला टाकलेला आहे किंवा कटिंग असू द्या, स्टिचिंग असू द्या, दोन्ही पण बघा, म्हणजे तुम्हाला माझी पद्धत लक्षात येऊन जाईल. आता हे कडेची जी लाईन आपली जास्त होती मी ती कट करून टाकते. तर कटोरी कशी वाढवायची याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे Blouse Finishing ह्या चॅनलला. आता हा झाला आपला कटोरीचा पूर्ण भाग. तर बघू शकतात खूप सुंदर पद्धतीने आपण याची कटिंग केली. आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची मी तुम्हाला ते पण दाखवते, पुढं पूर्णच बघा. आता कटोरी जशी आहे तशी आपण ठेवून घेऊ. आता आपण कटोरीचा कपडा कमी पडला त्याच्यामुळे आपण काय करू, कार्डशीट पेपरवर कटोरी कशी वाढवायची मी तुम्हाला दाखवते. नंतर मग मला कपड्याला प्रेस करावं लागेल, याच्यासाठी मग मी अगोदर तुम्हाला पेपरवर कटिंग दाखवते, नंतर मग मी कपड्यावर ठेवून ॲडजस्ट करून घेणार. आता जशी कटोरी आहे तशी आपण पूर्ण याला आखून घेतली. हरेक कटोरीची कडेने वाढवायचं कसं, तर ह्याच पद्धतीने आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची, कोणती पण साईज असू द्या. तर कमी वेळामध्ये आपण खूप सुंदर पद्धतीने कटोरीला आकार द्यायचा आहे. परत एकदा आपण चेक करून घेऊ. आकार फक्त व्यवस्थित द्या. आता आपला याचा बरोबर मधला सेंटर काढायचा. हा आपला सेंटर झाला. कडेने आपल्याला 1.25 इंच वाढवायची, फक्त जास्त घ्यायची नाही, 1.25 इंचच घ्या म्हणजे परफेक्ट येऊन जाते. दोन्ही बाजूने आपण सव्वा सव्वा इंचच कटोरी वाढवायची. 1.5 इंच जास्त होतं. 1.5 इंच घेतल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस कटोरी ह्या भागामध्ये जोडतो तर मग कटोरी जास्त होती आणि हा भाग कमी पडून जातो. तर 1.25 इंच एकदम परफेक्ट आहे. आता अर्धा इंच आपण शिवण्यासाठी एवढंच घ्यायचंय. आता ही लाईन आपल्याला जोडून घ्यायची, जी कटोरीची ही लाईन आपल्याला खाली जोडून घ्यायची. आता आपण गोल आकार हा दिलेला वरचा आणि त्याच्यानंतर ह्या लाईनला आपल्याला जोडून घ्यायचा.
आता जो मधला सेंटर काढला आपण त्याच्यामध्ये आपण 1 इंच खाली यायचंय. 1 इंच खाली आल्याच्या नंतर आपल्याला हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. 1 इंच एकदम परफेक्ट आहे, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. आणि त्याच्यानंतर मग परत आपल्याला 2.5 ते 3 इंचाचा टक्स घ्यायचा आहे वरती आणि मग शिवताना आपण 1.5 इंचाचा टक्सवर आपण शिवू शकतो. म्हणजे ह्या बाजूने 1.5 इंच आणि ह्या बाजूने 1.5 इंच. परफेक्ट अशी कटोरी बसून जाते. तर कमी वेळामध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग ही तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि कमेंटनुसार नक्कीच व्हिडिओ बनवले जाते हे लक्षात घ्या. आता मी तुम्हाला याच्यासोबत बाही कटिंग पण लगेच दाखवते. तर ही झाली आपली 37 साईजची कटोरी. 37 साईजची आपली कटोरी तयार झाली. आता आपण बघूयात बाहीला आकार कसा द्यायचा. तर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले का बाही आपण कशा पद्धतीने याची कटिंग करायची. आता घडी कशी घालायची तुम्हाला हे पण सांगते. अगोदर आपण एक लाईन सरळ आखून घेऊ. एकसारखं येण्यासाठी आपण लाईन सरळ आखून घेतली. कट करते मी उरलेला कपडा. आता जेवढी बाही आहे तेवढीच आपल्याला घ्यायची. 7.5 इंच बाही आहे तर आपण 8.5 इंचाची बाही घेऊ. एवढा आपण जास्त घेतले. आता जेवढा आपल्याला दंड घेर असेल त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच किंवा 2 इंच मिक्स करायचंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात किंवा जसं तुम्हाला कपड्यावर पण असतं ॲडजस्टमेंट त्यानुसार पण करू शकतात. आता दंडघेर आहे 5 इंच, तर त्याच्यामध्ये आपण 1.5 ते 2 इंच लुजिंगसाठी ठेवू शकतो. सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, घडी कितीची घ्यायची हे चेक करायचं आहे आपल्याला. तर आपण पाठीचा भाग घ्या किंवा फ्रंट भाग घ्या, कुठला जरी घेतला तरी चालतोय. हा पाठीचा भाग घेतला, तिरकं आपल्याला चेक करायचं आहे, 8 इंच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच घालायचं आहे. तर मग आपण 9.5ची ही घडी घेतली. मग 8 इंच आहे तर आपण 8 इंचावर एक मार्किंग केली आणि ती लाईन आपण पूर्ण सरळ करून घेतली.
आता सरळ केल्याच्या नंतर आपण बघूयात 3 इंच आपल्याला 3.5 इंच आपल्याला डाऊन करायचं आहे. 3 इंच जरी केलं तरी चालतं किंवा 3.25, 3, 3च्या पुढं तुम्ही किती घ्या काही हरकत नाही. आणि नंतर आपण याला आकार देऊन घेऊ. आता आकार देऊन झाला आहे. ही लाईन मी इथं जॉईन केली आणि ही लाईन मी इथं जॉईन केली. अशा पद्धतीने आपली बाही कटिंग झाली. आणि हे जे कमी कपडा आहे त्याच्यामध्ये आपण शिवताना जॉईंट देऊ, म्हणजे ते पण दिसून येणार नाही, कारण हे अस्तर आहे. तर तुम्हाला 37 छातीची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.